काय लिहिलंय? निहारिका लिहिलंय की तक्षील लिहिलंय? काय लिहिलंय रे?
NEE लिहिलंय.
नाही बनवत आहे मी व्हिडिओ तुझा.
ए पोरी.
ए वाजले 12 वाजले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Takshil, happy birthday to you. काय आला? गिफ्ट आलं, गिफ्ट आलं, गिफ्ट आलं. कॅक्टस. होय काय?
आता बोल.
आता बोल, आता बोल.
थांब रे, ऐकतो तो. आला.
आला आला, बोलला ना.
पकडू नको त्याला.
मांजरासारखे आहे.
हे चोकोपाय आहे, ते चोकोपाय. तक्षील आता आमचा मोठा झाला. नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आहे 8 जून, म्हणजे आमच्या तक्षीलचा आज आहे बर्थडे.
एकदम मोठा.
मोठावाला बर्थडे आहे. तर आज आहे आमच्या तक्षीलचा पाचवा बर्थडे. मोठावाला करायचा आहे ना? काय रे? हा, एवढूसा होता आणि म्हणता म्हणता कधीच 5 वर्ष झाले, कळाले पण नाही. तर काय करणार आहे तक्षील आज?
Games खेळणार.
Games खेळणार आहे आणि आणि काय काय करणार आहे सांग?
सगळ्यांना बोलवणार आणि केक कापणार.
केक कापणार आहे आणि ते कुठच्या गाण्यावर डान्स करणार आहे तू ते?
शेकी शेकी.
शेकी शेकी. आणि ते डायलॉग कुठचे बोलून दाखवशील ना डायलॉग?
हा.
कुठचे ते?
नमो पार्वती पते, हर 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 महादेव.
तर
हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही
श्रींची इच्छा. तर तो Chavva movie बघितलाय, त्याचे अर्धे डायलॉग पार्ट आहेत फुल एकदम तो.
पूर्ण.
पूर्णच, हा, पूर्णच मूवी पार्ट आहे ना बाबू?
माझी बहीण झोपली आता.
तर आता आम्ही त्याचा औक्षण करून घेणार आहे आणि मग तिकडे हॉलवर त्याचा आम्ही बड्डे करणार आहे. त्याचा कोरोनामध्ये तो झाला, त्याच्यामुळे त्याचा आम्हाला काहीच सेलिब्रेट करायला भेटलं नाही. म्हणजे त्याचा बारसा व्यवस्थित नाही सेलिब्रेट झाला, म्हणजे मोठा अशा प्रकारे बड्डे पण नाही फर्स्ट एवढा सेलिब्रेट झाला. आम्ही सगळी कसर आज त्याची भरून काढणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
करणार आहे ना.
तर आम्ही काय काय मजा करणार आहे त्याच्या बड्डेला.
मोठंसं
गिफ्ट, स्पेशल गिफ्ट आहे तक्षीलसाठी.
खोल.
खोल खोल.
आता जरा बरं वाटेल.
आरामात खोल, मांडी घाल.
ए, गिफ्ट धरायला.
आणि आज रात्री गिफ्टच खोलत राहायचे तुला.
तिला द्यायचंय ना संध्याकाळी. What is this बाबू?
खोलतोय खोलतोय.
आज खोलेल का?
वा,
ओ my God.
तलवार शिवाजीची.
संभाजी महाराज ना. चल आता डायलॉग बोलून दाखव, चल आता पटापट.
काल मला निहारिका दादाचा बर्थडेला ते तलवार दे.
नमः पार्वती पते हर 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 महादेव. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा.
या या बा. बस बस.
बस. मोठ्याने ऐकलं नाही ते.
मोबाइल से शेर नहीं रहा, लेकिन क्या वहाँ पे भी जंगल में घूम रहा है. मार देंगे मुगल सल्तनत की इच्छा दी अगर मराठा सम्राट के दो कसने की रोटी. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते.
तर इथे आमचे तक्षील शेठ आता रेडी झाले आहेत आणि आम्ही सगळे आता जातोय हॉलवरती. तक्षीलला सरप्राईज आहे तिकडे, होय ना तक्षील? काय रे?
हाँ.
हां, तक्षीलला माहिती नाही तिकडची थीम, तर आता तक्षील जाऊन बघणार आहे सरप्राईज.
सरप्राईज.
आणि इथे आमची निहारिका पण रेडी झालेली आहे.
लो.
सगळे आहेत रेडी झालेत आणि आता आम्ही चाललो आहे हॉलवरती. दादा आणि मी ट्विन्स झालो आहे आज. चला तर आता आपण भेटू हॉलवरती. तर आता आम्ही इथे हॉलवरती पोचलेलो आहे आणि हा इथून एंट्री आहे. तक्षीलचा बड्डेच्या पार्टीचा इथे बोर्ड लावला आहे. इथून एंट्री आहे आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर वरती Carnival theam आहे. तर आता आपण बघूया वरती जाऊन Carnival ची थीम. तर ही बघा, इथे ही Carnival ची थीम आहे आणि इथे आमचा Birthday बॉय आहे. फोटोग्राफी चालू आहे त्याचे. हे बघा. तर आमचा तक्षील इथे आता पाणीपुरी खायला बसलाय. इथे पाणीपुरी खात आहे सगळे.
दादाच्या बाजूला बसते.
नाही खायचंय पाणीपुरी? नको नको, पाहिजे आहे, खा मग. आणि इथे दीदी पण बसली आहे. दीदी रडकी झाली आहे.
इबा इबा इबा.
तिला सुकी पुरी पाहिजे काय?
हे पण यार
चालेल.
Jolly. Anyone else birthday party? अजून कोण लहान मुलं असतील तर सर्वांनी यायचं आहे. Come on everyone. Okay, thank you DJ. पण विनंती आहे, प्लीज आपण स्टेजवर यायचं आहे. Birthday बॉय तक्षीलचे mummy papa please join the stage. मागच्या साईडला जे पाहुणे मंडळी उभे आहेत, सर्वांना विनंती आहे, please sit on your seat. आपण इथे Birthday बर्थडेला सुरुवात केलेली आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी चेअर्सवर बसून घ्यायचे, कोणी उभं नाही राहायचं. Everyone, I request always please sit on your seat. आलेले सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचे. Yes. Okay, come on everyone, clap your hand for the birthday boy. Yes. So okay, done. So birthday boy तक्षीचा special birthday, fifth birthday. First one, कोणी कोणी Birthday बॉयला Birthday विश केलंय? Raise your hand. सर्वांनी Birthday विश केलंय? सिरियसली? ओके, हँड्स डाऊन. कोणी Birthday विश नाही केलं त्याला प्राइज आहे. Oh, so royal. I like it here. Okay, don't worry. So birthday boy special fifth birthday. So आपण सगळे मिळून Birthday बॉयला स्पेशल Birthday विश करूया. ओके, जो सर्वात छान आणि लाऊडली Birthday विश करणार त्याला आपण प्राइज देणार. Do want prizes? तुम्हाला सर्वांना प्राइज पाहिजे? अरे हो की नाही? एवढं काय लाजतात एव्हरीवन? येस. सो सगळ्यांनी Birthday बॉयला Birthday विश करायचं. डन. सो आपणही Birthday बर्थडेला आपल्यालाही Birthday बॉय तक्षीलला Birthday विश करायचं. सो आलेले सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आणि Birthday बॉय तक्षीलला स्पेशल Birthday विश करायचं. Everyone please stand your seat. Birthday wish कसं करायचं? तुम्हाला पण सेम लहान मुलासारखं Birthday विश करायचं आहे. तुमच्यापैकी पण जो सर्वात छान आणि लाऊडली Birthday विश करणार त्याला Birthday बॉयच्या पप्पांकडून, सरांकडून प्राईज दिलं जाईल. Okay, yes, don't worry, prize पक्का भेटणार. Don't worry sir, काही प्रॉब्लेम, आपण चॉकलेट झालं ते देऊ त्यांना, बाकीसाठी डिनर आहे. Don't worry. सर्वांनी Birthday विश करायचं आहे. जो सर्वात छान Birthday विश करणार, one in gents, one in lady, त्यांना प्राईज देणार. आणि माझं सगळीकडे लक्ष आहे, जो Birthday विश नाही करणार त्याला पक्का प्रॉमिस इथे स्टेजवर येऊन Birthday बॉयच्या पप्पांसोबत डान्स करावा लागणार आहे. येस, सो सर्वांनी Birthday विश करायचं. Okay, and you also birthday do want prizes ना everyone? Yes. So first one तुम्हाला काय करायचं? Everyone birthday please open the hand and first one everyone two time clap and say happy. Come on, say happy.
Happy
बाबू एकत्र बोलूया आपण. One more time, happy birthday Takshil.
happy birthday Takshil.
Okay, that's a simple birthday wish. एकदम सिम्पल आहे, थोडंसं लाऊडली Birthday विश करायचं आहे. All done. So ma'am, you collect two prizes and sir you also please collect two prizes. Ma'am, you will be decide. Ma'am, तुम्हाला लक्ष द्यायचं, लहान मुलामधून one in boy, one in girl, जो सर्वात छान Birthday विश करणार आपल्या Birthday बॉयला त्यांना तुम्हाला प्राईज द्यायचं आहे. आणि सर तुम्हाला मोठ्यांमधून one in gents, one in ladies, जो सर्वात छान Birthday विश करणार त्यांना प्राईज द्यायचं आहे. सर तुमचे भाऊ बहीण आलेत का? हां, मग त्यांना प्राईज नाही द्यायचं आहे. Don't be partial. Yes, okay, just kidding, don't worry. As you sir कोणाला प्राईज द्यायचं आहे. सर्वांनी लाऊडली Birthday विश करायचं. One more time, this is the last time. Okay, and birthday you also do want prizes ना everyone? Yes. So one more time, 3, 2 and 1. Happy
Happy birthday Takshil.
Thank you so much everyone. So first one ma'am, तुमच्यामध्ये सर्वात छान Birthday विश कोणी केलं लहान मुलांमधून? One in boy, one in girl.
Reva, please join the stage. रेवासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Come on everyone, please clap. And one in boy, ma'am. Yes, please, dear you also. दोघांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Come on everyone. And sir, तुमच्यामध्ये
आदिश्री.
आणि वन इन बॉय जेन्स.
ना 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 ना.
हा ना ना, प्लीज दोघांनी स्टेजवर यायचं आणि प्राइज घेऊन जायचं. I request both of you, please join the stage. DJ, play the song music, please. दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. And everyone, all guest, please sit down your seat. Thank you so much. धन्यवाद. आपण बसू शकता. Everyone dancing. One, two, three, four. Dance करायचंय बाबू, dance. Not a jumping, dancing. One, two, thank you.
Bollywood Power Pack 2020 with DJ Muzzy, DJ Shivam, and DJ Harsh.
DJ.
So एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे मॅजिशियनसाठी. Come on everyone. Thank you so much sir, thank you so much. All so बच्चे बडी सर्वांनी मागे बसायचं आता. Thank you so much for coming everyone. So one more last game, सर्व लहान मुलांनी यायचं, फटाफट यायचे. चेअर्स मागे ठेवायचे एव्हरीवन प्लीज. ओके, बच्चे बडी सर्वांनी यायचे फटाफट. One more last game is here. So next गेमसाठी तुम्हाला सर्वांना काय करायचंय, सर्वांनी मागे जायचंय. प्रत्येकाने आपल्यासोबत एक मोठा पार्टनर घेऊन यायचं. मम्मी, पप्पा, काका, काकी, दादा, ताई, कोणा पण एकाला मोठ्याला पार्टनर घेऊन यायचं. कमा, एक मोठा पार्टनर, एक छोटा पार्टनर त्या तीन पोज मोठ्या पार्टनरने छोट्या पार्टनरसोबत करायचे. जो परफेक्ट करणार आणि गेममध्ये शेवटपर्यंत राहणार तो गेमचा विनर असणार आणि जो पोज नाही करणार त्याला स्टेजवर जाऊन चिकनी चमेलीवर डान्स करावा लागणार आहे. ओके, जो पोज नाही करणार त्याला, बाबू प्लीज रिमूव्ह दिस, एक स्टेप मागे जायचंय आणि थोडंसं लक्ष द्यायचं please. So everyone, first one, pose number 1, shake hand your partner. पार्टनरसोबत shake hand करायचं आहे. हां, very nice. Pose number 2, cheek to cheek with your partner. Cheek to cheek, गालाला गाल लावायचं आहे, not a किची विषय, गालाला गाल लागलं पाहिजे. Yes everyone, sir please. Okay, done done done. And one more pose, pose number 3, back to back with your partner. पाठीला पाठ लावायचे, back to back, back to back. पाठ लागली पाहिजे सर, काहीतरी वेगळं लागतंय, पाठ लागली पाहिजे. Please sit down. पाठ लागली पाहिजे सर, तुम्ही पण बॅक बॅक, पाठ इथे लागली पाहिजे, बसावं लागेल.
पाठ पाठ पाठ.
Back to back everyone. Yes, okay, done done done. Please stand properly. Okay, so ह्या तीन पोज तुम्हाला तुमच्या पार्टनर सोबत करायचे. Shake hand, cheek to cheek, back to back. एकदम सिम्पलचा पोज आहे. जो परफेक्ट करणार आणि गेम मध्ये शेवटपर्यंत राहणार तो गेमचा विनर असणार. Okay, done. So once again, pose number 1, shake hand. Very nice. Pose number 2, cheek to cheek. Pose number 3, back to back. Once again, shake hand. Cheek to cheek, back to back, shake hand, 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 cheek back to back. Okay, done, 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 done. Okay, done. जमतंय, सर्वांना जमतंय. Very nice. Okay ma'am, sorry for trouble. Okay, so game एकदम सिंपल आहे. हा ट्रायल राऊंड होता. ओके, सर्वांनी आता गेमचे रूल्स आहे. चला, झिंग झिंग झिंगाट, फटाफट पोज करा, वेगळी करा, सेम नका करू. मी ज्या पोजचं नाव घेणार, जर तुम्ही ती पोज केली असेल तर तुम्ही आणि तुमचा पार्टनर ह्या गेममधून आउट होणार. I repeat, आजू आणि बाजूवाल्याने सेम पोज नका करू, वेगवेगळी करा. Okay done. So आता ज्यांनी बॅक टू बॅक म्हणजे पाठीला पाठ लावले ते गेममधून आउट झाले. चला, बॅक टू बॅक वाले बसून घ्यायचं please. Have a seat. Thank you so much for coming.
out झाला.
बसून घ्यायचं, don't be cheating. दादा, बाबू, तू आउट झालास ना, please. And rest of all continue music.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी
Everyone, come on.
किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा माझा.
Dance करायचं आहे. Best dancer goes to one prize extra. Everyone. Best dancer prize आहे. So go local mama, this is for you, ma'am. Come on.
काजळ लावून आले मी असं नका बघू का हो येते मला केला शृंगार आज घातले असा, दिसते मी भारी जणू अप्सरा मी.
Come on. Dancing, dancing. Very nice.
नखरेवाली, चढून सारखी पागल करते तुझे.
Whoa. Come on. One, two, three, let's go.
गुलाबी साडी आणि लाली दिसते मी भारी माझा.
Everyone dancing. Very nice. चला, शेवट. मॅडम, बोथचं नाव नाही घ्यायचंय. Don't be back to back, back to back. खूप बोलतोय. एव्हरीवन, सर्वांनी वेगवेगळी करा. Shake hand, cheek to cheek, back to back. Okay, done. So आता ज्यांनी शेक हँड केले ते आउट झाले. चला, असंच हातात हात पकडून बसून घ्यायचं. Thank you so much for coming. एक आणि दोन. And rest of all continue music. Yes, शेवटचे सात group. Birthday boy dancing, come on Babu, dancing, come on. Hey hey,
बोलते मला तू गोते Ready उशिरा आला मला मी कसली रे कमी सांगू का
dancing, dancing, come on. नाही नाही नाही, everyone dancing,
माझी सासू तुझी मदत माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर.
come on.
एक नंबर तुझी कंबर, चाल
Hey hey, yes, this is for you, Billy. Dancing, very nice. Come on, come on.
एक नंबर तुझी कंबर, चाल
Shake, shake, shake.
सुंदर.
चला, सर्वांनी वेगवेगळी पोज करा. आपल्याकडे बघा सात ग्रुप आहेत, तीन पोज आहेत, तिन्ही पोज कंपल्सरी करायची. Shake hand, cheek to cheek, back to back. I repeat, तिन्ही पोज कंपल्सरी करायची. Okay done. So आता ज्यांनी चिक टू चिक केले ते आउट झाले. चला, cheek to cheek, birthday boy बाबू तो आउट झाला. केक टेबल रेडी कर जा.
नाही नाही, कोणीच नाही केलं, कोणच नाही आउट झालं.
हँडशेक केलंय. ओके, कोणच आउट नाही झालं. I repeat, तिन्ही पोज कंपल्सरी करा, सगळे आउट होतील. म्युझिक कंटिन्यू. बोलले हां, आता लक्ष द्यायचंय, लास्ट राऊंड आहे, तीन ग्रुप आहेत, फायनल राऊंड आहे. या राऊंडमध्ये थोडंसं वेगळं रूल आहे. आता म्युझिक स्टार्ट झालं, तुम्हाला डान्स करा, राऊंड अँड राऊंड फिरायचं आहे. म्युझिक थांबल्यावर तिघांना वेगवेगळी पोज करायची. जर मॅडम तुम्ही शेक हँड केलं, तुम्ही चिक टू चिक करा, तुम्ही बॅक टू बॅक करा. तुम्ही शेक हँड केलं तर तुम्ही बॅक टू बॅक करा, तुम्ही चिक टू चिक करा. तिघांनी वेगळी पोज करा, सेम पोज नका करू. अँड रूल थोडंसं चेंज आहे. आता मी ज्या पोजचं नाव घेणार तीच पोज ह्या गेमची विनर पोज असणार. ओके, मी ज्या पोजचं नाव घेणार, जर तुम्ही पोज केली असेल, तुम्ही आणि तुमचा पार्टनर ह्या गेमचा विनर आहे. ओके, तिघांनी वेगळी पोज करायची, सेम पोज नाही करायचे. So all the best and DJ music.
इच्छा तुझे मनी येवो माझे ध्यानी, न सांगता समजले का त्या गोव्याचे बाजारानू हाती
And dancing, everyone, come on. Everyone.
Thank music. Done. बाबू, नाव नाही घ्यायचं. Shake hand, cheek to cheek, back to back. तीन पोज आहेत, तिघांनी वेगवेगळी पोज करा, सेम नका करू. मी ज्या पोजचं नाव घेणार तीच पोज ह्या गेमची विनर पोज आहे. Okay, done. So ह्या गेमची विनर पोज आहे back to back is the winner. विनरसाठी जोरदार टाळ्या होत्या. देखो म्हणे प्रिया. So this is for you and this is for you, ma'am. Thank you so much, everyone. Please sit down your seat. And सोबत सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्टेजवर यायचंय. आपण इथे Birthday बॉय तक्षीलची केक कटिंग करणार आहोत. So I request birthday boy, mom and dad and all family member, please join the stage. Two, one. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Takshil. Happy birthday to you. Clap your hands for the birthday boy. Birthday boy तक्षीलसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. देखो ना प्रिया. Happy happy birthday, dear. God bless you, dear. Lots of lots of wishes. Happy happy birthday, dear Takshil. God bless you. Thank you so much, everyone. Please have a seat.
आम्ही गीत गाऊ पुन्हा पुन्हा हा दिवस येवो, पुन्हा पुन्हा मी गीत गाऊ, तू हो शतायुषी ही माझी कामना. जन्मदिवसाच्या शुभेच्छा, जन्मदिवसाच्या शुभेच्छा, जन्मदिवसाच्या शुभेच्छा, तक्षील तुला शुभेच्छा. उदंड सुंदर आयुष्याच्या तुला घे शुभेच्छा. उदंड सुंदर आयुष्याच्या तुला घे शुभेच्छा. यशकीर्ती लाभो तुला ही मनात इच्छा. नको दुःख, सदा सुख लाभू दे सर्वदा. घे भरारी गगनात, यश लाभू दे जीवनात. तू हो शतायुषी ही आमची कामना. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Takshil. Happy birthday to you.
Thank you so much, sir. Thank you so much.
मित्रांनो, आम्ही मस्तपैकी तक्षीलचा बर्थडे एन्जॉय केला आहे, खूप मजा केली आहे.
मांडी घाल.
मॅजिशियन आणि आलेले सगळे, खूप धमाल केली आहे तक्षीलने पण. तक्षील, कसं वाटला बर्थडे? एन्जॉय केला ना?
मोठ्याने बोल.
जादूगरांनी आलेले ना? काय काय केलं जादूगरांनी?
अंधकार.
अंडा काढला आणि काय केलं? मासा मासा काढला ना, त्या
असू दे.
हा, ते
कागदातून मासा काढला ना?
ते बोललेत की फिश. मग त्यांनी ड्रॉ केलं फिश, मग ते घासात टाकलं
फिश काढ.
हा, पेपर पासून फिश बनवला ना?
पाणी होतं त्याच्यात, पेपर टाकला त्याच्यात ड्रॉ केलेला.
आणि त्याच्यापासून मासा आला
मग
बाबून माझ्या दोन नोटा नेऊन दिल्या 500चे.
ना खरोखरचा?
बाबून माझ्या दोन नोटा नेऊन दिल्या आणि
तर सगळेजण तक्षीलच्या बर्थडेला आलात तर त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. तक्षील का बोल, thank you बोल सगळ्यांना.
Thank you.
Thank.
मग त्यांनी ते काढलं ना, ते हे असं फिश काढली ना, तेव्हा ते त्याचा पेपर निघाला.
हां, काय? हां, पेपर निघाला फिशचा.
हा, काढलं तेव्हा काढताना.
ओके ओके ओके. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही चॅनलला काय बाबू करायचं, काय करायचं?
लाईक आणि सबस्क्राईब.
हां, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.